खरं तर आज मी व्हिडिओ अपलोड करणारच नव्हते, कारण की खरं सांगू तर मी काही शूटच केलेलं नाही. परंतु मला माहिती आहे माझ्या काही जीवाच्या मैत्रिणी ज्या आतुरतेने माझ्या व्हिडिओची वाट बघत असता त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ. तर हल्ली माझ्याकडे रोजच मूग भिजवले जातात, कारण की रोजच माझ्याकडे मुगाचे घावण बनता, प्रशांतजींना ब्रेकफास्टला आणि प्रतीकला डिनरला.
माझं ABC juice chia seed add केलेलं आहे. आज मी बदामची क्वांटिटी कमी केली आहे because of calories जास्त असतात. 5 मनुके, 5 काजू आणि 5 बदाम. तर हा आहे माझा breakfast.
Hello everyone, good morning all. 10:30 झालेले आहे. आत्ता मी सावलीत आली, नाहीतर माझ्या टॉवरपासून 9 टॉवरपर्यंत यायला खूप ऊन असतं. तर तुम्ही समजूनच गेले असाल की मी चालली आहे जिमला. पाणी तिथेच असतं. पुढे दोन रेसिपीज असणार आहे. एक आहे पनीर भुर्जी आणि एक आहे गावाकडे करतात तशी वड्याची भाजी, जी की प्रशांतजींना खूप आवडली होती. त्यांनी अक्षरशः म्हणजे नंतर पोळीबरोबर खाल्ली, पोळीबरोबर खाल्ली आणि नंतर उरलेली चमच्याने खाल्ली. तर हो, बऱ्याच मैत्रिणींनी प्रतीकबद्दल कमेंट केले की प्रतीक खूप हँडसम मुलगा आहे, त्याला छान मुलगी मिळेल आणि त्याच्या लग्नाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील आणि मी खूप छान छान व्हिडिओ करेल, असे बरेच बरेच कमेंट तुम्ही केलेले आहे. तर thank you so much. अजून प्रतीकच्या लग्नाला वेळ आहे, परंतु हो नक्कीच जेव्हाही त्याचं लग्न जमेल वगैरे एक एक गोष्ट मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. आणि हो, प्रतिभा म्हणते की जेव्हाही ती माझे व्हिडिओ बघते, माझा व्हिडिओ बघून झालं की ती लगेच तो पदार्थ बनवते आणि मग तिचे मिस्टर तिला म्हणतात की तुझ्या सोनालीने बनवलं का? तर खूप छान वाटलं मला ऐकून. एक मैत्रीण बोलली की प्रतीकला चांगलं सेटल होऊ दे. हो, तेच मेन आहे, एकदा व्यवस्थित सेटल झाल्याशिवाय लग्नाची घाई काय करायची नाही का. आणि एका मैत्रिणीने सल्ला दिला की मेड बदलून टाक. ॲक्च्युली ती जी माझ्याकडे कामाला येते ना मुलगी, आत्ता ती जस्ट तिचा बर्थडे झाला मागे, 16 की 18 वर्षाची झाली ती, I think 18ची. तर असं वाटतं नाही का मुलगी आहे आणि एवढ्या कमी वयामध्ये कधीची ती म्हणजे कष्ट करते, कष्ट करून पैसे कमवून घरच्यांना मदत करते, हातभार लावती, म्हणून खरं मी तिला कंटिन्यू केलं आहे. नाही तर ती पाय म्हणजे त्रासच देते, सुट्ट्या करते, प्लस तिला सारखं सांगावं लागतं बेड खालून घे, नाही तर मग काय करते बाल्कनीच पुसणार नाही. आणि म्हटलं का मग म्हणते मैं भूल गया दीदी, असं सगळं आहे. पण त्याच्यामुळेच मला काढावंसं नाही वाटत. आणि दुसरी गोष्ट, जेव्हाही कधी मी जाते गावाला तर ती भांडीसुद्धा घासून घेते. मग मी 4 दिवस जाओ, 8 दिवस जाओ, त्याचे एक्स्ट्रा पैसे मी तिला देऊन देते. पण मग म्हणून नाही काढत. नाही तर मागे मागे प्रशांतजी सांगत होते की ती एवढं व्यवस्थित नाही करत तर बदलून टाक. पण मी म्हटलं नाही नाही नको, राहू दे, आपल्या करीनापेक्षा लहान आहे म्हटलं बघा. आणि नंतर पण ते पण म्हटले की ठीक आहे चालेल. तर हे इथे झालेली आहे प्रतीकसाठी पनीर भुर्जी बनवून. तर बघा, स्टीलची कढई, गॅस सिम ठेवला आहे. हां, ही डीमार्टची कढई आहे आणि ती लागतेच थोडीशी सुक्की काही बनवली का. हो, बऱ्याच मैत्रिणी बरेच सगळे ब्रँड मला सजेस्ट केले आहे कढईसाठी, तर नक्कीच मी नेक्स्ट टाईम घेईल तेव्हा तुम्ही सजेस्ट केलेल्या ब्रँडपैकी इंडस व्हॅली किंवा कुकवेअर, अजून बरेच ब्रँड. तर हे बघा, हे आहे माझं लंच. इथे मी सोया चंक्स विथ पनीर, पनीर भुर्जी आणि एक छोटासा पुलका साईज पोळी घेतलेली आहे आज खायला. आणि हे बघा, सकाळी याला मोड कमी प्रमाणात आलेले होते, मी परत अव्हनमध्ये ठेवून दिलं आणि नंतर ते मोड अजून जास्त वाढले. तर सकाळी लागेल तेवढे मी ग्राइंड करून घेतले आणि बाकीचे ॲज it is मी अव्हनमध्ये ठेवून दिले होते. आता उन्हाळा आहे तर छान मोड येतात उन्हाळ्यात, मी कपड्यात नाही बांधत, असंच ठेवते. तर हे बघा, हीच ती भाजी जी की गावाकडे केली जाते आणि तिला काहीच विशेष टाकलं जात नाही. आता प्रशांतजींच्या भाज्या अजूनही मी तुपामध्येच बनवते, जबकी त्यांनी नॉर्मल जेवण जेवायला सुरुवात केली आहे. क्वांटिटी कमी वापरते. एकदम छोटंसं चमचा आहे माझ्याकडे तुपाच्या त्या बटलीमध्ये. अंतापूरला माझ्या सासरी तिकडे बटली म्हणतात ह्या तुपाच्या भांड्याला, तेलाच्या भांड्याला. तर खूपच छोटूसा चमचा येतात, तो एक चमचा तूप टाकून आधी मी ते वडे भाजून घेतले. झाऱ्याचे वडे म्हणतात त्याला, झारलेले वडे, ते पण तिकडेच करता. आणि त्याच्यानंतर मी इथे कढईमध्ये परत तूप टाकून त्याच्यामध्ये जिरं, लसूण, कढीपत्ता, हळद, काळा मसाला आणि धणा पावडर पण टाकली हाफ टीस्पून आणि हे असं फ्राय केलं. आणि रेसिपी बघून तुम्हाला असं वाटेल की किती सिम्पल भाजी आहे, कशी लागली असेल, पण मी ते शूट नाही घेतलं प्रशांतजींचं. ते मला चार चार वेळेस म्हणत होते की खूप छान झाली भाजी, खूप छान झाली. मी जसं म्हटलं, उरलेली भाजी त्यांनी चमच्याने खाल्ली. तर नंतर पाणी टाकून दिलं आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि ह्या पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये ते वडे सोडायचे. अंतापूर म्हणजेच माझं सासरगाव, तिकडे या वड्याची अनेक वेगवेगळ्या पद्धतीने भाजी केली जाते. तेल पाण्याचे वडे म्हणतात ज्याला, की हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकल्या जातात आणि पाणी टाकलं जातं बस, आणि उकळी आली की वडे सोडले जातात. बाजरीचं पीठ मी भाजून ठेवलं आहे. एक चमचा भाजलेलं बाजरीचं पीठ मी घेतलं डिशमध्ये, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, कालवून घेतलं आणि ते मी आता ह्या कढईमध्ये ह्या भाजीमध्ये टाकणार आहे, ज्याच्याने की त्या भाजीला दाटसरपणा येईल, घट्टपणा येईल, कारण की नुसती पाण्यासारखी मग खायला बरी नाही लागत ना. परंतु जे तिकडे तेल पाण्याचे वडे केले जाते ना, ते अक्षरशः पाणी असतं. मला नाही आवडत ती भाजी खरं सांगू तर, पण आवडतं ज्यांना आवडतं त्यांना आवडतं. फ्रेशली कट केलेली कोथिंबीर मी त्याच्यामध्ये ॲड केली आणि भाजी चांगली उकळू दिली. उकळत आल्यावरती बघा छान अशी घट्टसर झालेली आहे आणि मी आता प्रशांतजींना जेवणाचं ताट वाढते. तर हे बघा, ही प्रशांतजींची वड्याची भाजी बऱ्यापैकी घट्ट झाली होती. आता मी डीमार्टमधून आणलेले हे फ्लॅक्सीड भाजून ठेवते, म्हणजेच याला जवसही म्हटलं जातं. याचे खूप सगळे फायदे आहे आपल्याला, याला सुपर फूड म्हटलं जातं.
हेल्थ बेनिफिट खूप आहे. ज्यांचे गुडघे वगैरे दुखतात, तर आपण असे ते भाजून आपण बडीशोप कशी खातो जेवणानंतर, तशीही ती खाऊ शकते. मी त्याचा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीत उपयोग करते, जसं लाडूंमध्ये वगैरे वापरणार आहे, पुढे कळेलच तुम्हाला. म्हणजे मी मागेही लाडूची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली होती. त्यानंतर सनफ्लावर सीड देखील मी भाजून घेतले. आता हा नेक्स्ट डे आहे. दिवसाची सुरुवात माझी गणपती अथर्व शीर्षाने होते. मी मोबाईलवर गणपती अथर्व शीर्ष वगैरे लावून दिलं आणि ते झाल्यानंतर हनुमान चालीसा, एकामागे एक सगळं लागतं. ABC juice बनवला आणि हे मॉर्निंग ड्रिंक माझं, ते ड्रिंक पिलं. त्यानंतर ABC juice पिला, थोडेसे ड्रायफ्रूट खाल्ले आणि जिममध्ये गेले. जिममध्ये लास्टला कोणीच राहत नाही, मी एकटीच राहते. त्याच्यामुळे जो मशीन वगैरे क्लीन करायला जो बॉय आहे, जिम बॉय ज्याला आपण म्हणू, त्याला म्हटलं, बेटा थोडंसं शूट घेतं. तर ही मी ॲब्स वर्कआउट म्हणून हे वर्कआउट मी करते. तर बऱ्याच मैत्रिणी म्हणत असतात की तू काय वर्कआउट करते ते आमच्याशी शेअर कर. तर जेव्हाही मला पॉसिबल होतं तेव्हा मी नक्की शेअर करत जाईल. ॲक्च्युली सकाळी खूप गर्दी असते, त्याच्यामुळे मग मला शूट करायला नाही जमत. आणि हे आहे माझं लंच. तर कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हे आहे माझं हेल्दी लंच.